तुम्हाला आणायचं आहे बारक्या पोराचा पुरीचा टी शर्ट. कुठलं द्या, आम्हाला काय करायचं? मोकळे करा पोरं, मोकळी करा, उघडे करा, उघडी करा पोरं. ओढा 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 पोरं उघडी करा, ओढा पोरं, पोरं ओढा ओढा. काय पुढे बसताय काय? पुढे बसताय काय पोराचं? पळा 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 पळा. ए, कुणी करता द्या? अहो, या, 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 या. अहो, काय करता की आता? अहो, त्याला काय करा? अहो, जास्त बाई, हा. आगीचं झाड तुम्ही, आगीचं झाड उठवलं तुम्ही. ठीक आहे, बाकीच्यांनी जाऊ द्या, दोन दोन. हा, तो कसला आहे? धन्यवाद. चप्पल. धन्यवाद, धन्यवाद. अजून कोणी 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 आहे? तुम्हाला ती गोष्ट आणायची, ती गोष्ट आहे, ती गोष्ट आहे प्लॅस्टिकचं काय पण. तुम्हाला आणायचंय चष्मा, गॉगल, काय पण आणा. हा, आवाजाकडे लक्ष असू द्या. तुम्हाला आणायचंय भयानक सावध राहा, काही घडू शकतं. आमच्या लेकरावर अन्याय केला. तुम्हाला आणायची वीट, वीट, वीट. आता कसली वीट? वीट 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 वीट. ए ए थांबा, कशाला पार्सलिटी करतो? ए, कशाला पार्सलिटी करता? शंभर किलो, शंभर किलो. ए, असं तर द्या, असं तर द्या, असं तर द्या. धन्यवाद, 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 धन्यवाद. एक स्ट्रॉ उचलायचा एका वेळेस, एक स्ट्रॉ उचलायचा. उचललेला स्ट्रॉ इथं आणून डोक्यात लावायचा. ओके, डोक्यात लावलेला स्ट्रॉ जाताना असा पकडून जायचं नाही. ओके, तीन. ओ, चार किलोमीटर. ओ, थांबा, थांबा, थांबा. ओ, थांबा, ओ, थांबा. चार मिनिटं. हा, चला, fast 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 fast. पूर्वीच्या अलीकडे फास्ट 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 फास्ट. पळा, धावा, पळा, धावा. झालं का?
चला पळाला. काय काय दमली म्हणून स्टॉप. आमच्या सर्व हा आमच्या सर्व भावांना विनंती, एकदा आपल्या घरच्यांकडे मागं बघून घ्या कुठं उभे राहा. झाला मी आणि हे मंडळ जबाबदार नाही. हा चला जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या या सर्व माता भगिनींसाठी. चला सर्व माता भगिनींसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. बोला गणपती बाप्पा. ए थांबा, हात वर केला. अरे सरांनी कसं काय ओळखलं? क्या बात है, क्या बात है. सर अभिनंदन, सर अभिनंदन. सर ए थांबा रे पोरांनो, थांबा रे, थांबा रे, ए थांबा रे पोरांनो. सर एवढा कॉन्फिडन्स कुठून आला तुम्हाला? तो एवढा प्रेमच आहे तुमचं, या आजीवरती प्रेम आहे तुमचं. अरे आवाज नाही आवडलं, वाटलं झालं बाबाचं. असू द्या, माझ्या आवाजाकडे लक्ष असू द्या. हा आहे आवाज. अहो राया कशी झाली काया, आता आलीच पाहिजे दया, नाहीतर सगळं जाणार आहे वाया. आणि म्हातारा आताच घाम सुटला, कसं करावं? चला ज्यांचा आवाज आहे ज्यांच्या बायकोचा त्याने हात वरती करा. बघू कमीत कमी चार वर्षापेक्षा जास्त येत नाही का? अजून एकदा वन्स मोर. चला
आहो.
अहो कमीच कॉन्फिडन्स हो. बरोबर आहे का? बरोबर आहे का? अभिनंदन, धन्यवाद सर. बरोबर आहे ना? यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. हा ज्यांना मी वाक्य म्हणालो त्या माऊलीला विनंती, एकदा जोरदार फक्त म्हणा, कारण यांना आवाज ऐकायला लागेल. ओके. हा अरे आवाजाकडे लक्ष असू द्या. साधना कोण आहे तो गोंडस साधना. चला ज्यांच्या अर्धांगिनीचा आवाज असेल त्यांनी हात वरती करायचा. बघा बघा कोण आहे साधना. ओके माऊली तुमच्या साधनाचं नाव सांगा. गोरक्ष कोण आहेत? गोरक्ष गोरक्ष कोण आहेत? तुम्हीच आहेत का? अभिनंदन, धन्यवाद. वाटोळं झालं माझ्या आणि बायको. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या सर्वांसाठी. क्या बात है, क्या बात है. जोरदार जोरदार. धन्यवाद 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 धन्यवाद. ओके हा तुमचं नाव सांगा. सरांचं नाव माहिती आहे? हा तुमचं तेजस्विनी. तुमचं आता कसा करपाचा भाऊ आहे आवर्जून तुमचं करा. ए फुगू द्या, फुगू द्या. ए आपा फुगा फुगा फुगा. आणि आता व्यवस्थित फुगा वर करा, फुगेमध्ये फुटणार नाही. वन टू थ्री स्टार्ट. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या सर्व माऊलींसाठी. चला चला बया. ए, ए, पुढे फोडा म्हणलं. ए, फोडा म्हणलं, फोडा म्हणलं कुठे? ए, फोडा कुठे म्हणलं? बाया आवाज कमी करा, बाया आवाज कमी कर. फोडा म्हणल्याशिवाय कशाला फोडता एकामेकीत? हा का, बरोबर. ए बाया, बारकाच आवाज ठेवले गाण्याचा. हा चला, आता बघा, आवाज लक्ष असू द्या. फोडा, मला फक्त करू नका. फोडा फोडा फोडा, एकमेकीला फोडा फोडा. ऋषिका लागले, ओ, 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 फोडा, ऋषिका लागले. ओ, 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 फोडा फोडा फोडा. तुम्ही जाऊ नका, तुम्ही जाऊ नका, फोडा. ए, ए, तुम्ही कशाला फोडता? ए, तुम्ही कशाला नका फोडू. ज्यांचं फोडतं ते नका फोडू. हा फोडा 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 फोडा. ए, दुसऱ्याला फोडायचा, दुसऱ्याला फोडायचा. फोडा फोडा फोडा, दुसऱ्याला फोडायचा. फोडा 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 फोडा. बाहेर कोण कोण बाहेर कोण कोण. हा फोडा फोडा फोडा. बस बस, थांबा थांबा. ओके. ए थांबा की. ए कशाला फोडा? ए कशाला फोडा तुम्ही मग? हा चला, फिरा फिरा फिरा, मी सांगतो. फिरा फिरा फिरा, चला. ए फोडा चला, थांबा की जरा. ए नाच नाच, फोडा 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 फोडा. फोडा फोडा फोडा, हैया हैया, फोडा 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 फोडा. हा बोला गणपती बाप्पा. हा चला मळ्यात. वा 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 वा, काय. ओके चला, हे सरका, पलीकडे जागा झाली मोकळी, सरका. तळ्यात मळ्यात, उशिरावर म्हणले की आउट. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. नक्की कोण कोण चुकलं? मी कशात सांगितलं? ह्यांना विचारा कसं सांगितलं? तुम्हाला काय कळलं? तुम्हाला तिघींना तळ्यात ऐकवलं? हा मी बोलतो तुमचं होऊन जाऊ द्या. खरं आहे सगळी आवाजाकडे लक्ष असू द्या, चुकल्या वगैरे लोकांवर आरोप आणणार नाही. हा पुढं आहे तळ, पाठीमागं आहे मळ. ओके तळ्यात फास्ट उडी मारा. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. आज उडी मारते कुठं? तळ्यात. एक पडल्या का त्या? पडल्या, लागलं नाही ना? ॲम्ब्युलन्स पण नाही ना? हा हा लांब लांब का? ओ सरका पलीकडे थोडं, काही सरका पलीकडे. आई बाई आई बाईला पाडणार का बरं का? हा ओके चला माऊली चला. तळ्यात. हा हा मळ्यात तळ्यात. हे बघा तळ्यात. तुम्ही पण असल्या तऱ्हेला पाडू नका. आणि पडला तर हळू पडा, डांबरे अवघड आहे. हा मळ्यात. काय काय नाही काय. तळ्यात मळ्यात मळ्यात मळ्यात. हा ऐकू येत नाही का तुम्हाला?
हो, ह्याचा बेस कमी करा. ह्याचा बेस कमी करा. हा, तळ्यात तळ्यात. ऐका ऐका, नगरपंचायत कडे की नाही रस्ता जर तुटला तर काय करणार? तळ्यात मळ्यात तळ्यात उशीर एवढी वाढली ना. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. आता झाला आउट, तुम्ही झाला आउट. ओके, या तिन्ही वडा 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 वडा. नाही नाही नाही, आता नाही, आता नाही, नाही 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 नाही. गेम असा आहे, फुगा तुम्हाला फुगवून फुगवून फोडायचा. ओके, फोडत असताना चिमटा घ्यायचा नाही, फुग्याला नख लावायचा नाही, बरोबर? लावायची. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. सोडून दिला, धन्यवाद. लागा आपल्या नाही मिळालं की चालायला की लागा लागा मला बरोबर. हा, एक छोटासा सत्कार समारंभ होतोय, त्यानंतर आपण बक्षीस वितरण करूया. त्यांची निवड झाली आणि या ठिकाणी सन्मान होते त्याच्यामुळे त्याच्याकरता आपल्या घरी असणाऱ्या सहकार्याचा त्यांचा सन्मान करा. खऱ्या अर्थानं श्रीकृष्ण गणेश मित्र मंडळाची आपुलकीची शाल आपल्याला देऊन, श्रीफळ देऊन आपल्या इथे आदरपूर्वक सन्मान केला जातोय. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊया सन्मानासाठी. हा, रोख रक्कम पाचशे रुपये देऊन त्यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येते. ओके, हा, या ठिकाणी सानिका चव्हाण, बरोबर ना? हा, सानिका ताई यांना विनंती करतो की आपल्याला तृतीय क्रमांकाचं बक्षीस या ठिकाणी पटकावलेलं आहे आणि ते बक्षीस देण्यासाठी मी आमंत्रित करतोय. सौ तांबडे यांना विनंती आहे, आपण हे बक्षीस द्यायचंय. तांबडे ताईंना विनंती आहे, आपण जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. द्वितीय क्रमांकाचं बक्षीस हा, मोठीकडे घाला तिकडे, म्हणजे बरोबर.
टाका तशीच.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. ओके, या सौ शिंदेताई आणि सौ जवदाताई यांना विनंती आपण. ओके, दुसरं बक्षीस होतं प्रेशर कुकर, ट्रॉफी आणि मानाची पैठणी देऊन या माऊलीचा इथे सन्मान केला जातो. आणि व्ही I P home आहे.
अरे बाई सांगायला बरं का बाबा. हा, आता गाणं थांबवा. तेजस्विनी ताई शिंदे यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. ओके. आणि आता मंडळाच्या वतीने शिंदे सरांना विनंती, आपल्या संघाच्या वतीने उचलून घ्यायचं सगळ्यांनी. हा, शिंदे सरांना विनंती, या परत साहेब या, पैठणी टाका उचला. हा, उचला. धन्यवाद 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 धन्यवाद. तुम्हा सर्वांचं मिनी हॉटेलमध्ये मनापासून धन्यवाद करतो. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.